ViratKohli Bio Bubble आणि त्याच्या त्रासाबद्दल बोललाय, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना या सगळ्याची जास्त जाणीव व्हायला लागलेली आहे. परंतु भूषण, मी तुला सांगतो, पहिल्यांदा याचा चांगला परिणाम काय आहे मी तुम्हाला सांगतो. चांगला परिणाम असा झाला आहे की पूर्वीच्या तुलनेमध्ये भारतीय संघ आणि त्यातले खेळाडू हे मनाने अजून जवळ आलेले आहेत, कारण ते जास्त वेळ आता एकमेकांबरोबर घालवत आहेत. मैदानावर घालवलेला वेळ हा संपूर्णपणे वेगळा असतो, कारण तिथे तुम्ही क्रिकेटवर लक्ष देत असतात. मैदानाबाहेर नॉर्मली तुमची पत्नी बरोबर असते, तुमची गर्लफ्रेंड बरोबर असते, मग संध्याकाळच्या वेळेला तुम्ही बाहेर जाता आणि तुम्ही टीमपासनं दूर जाता. बायो बबलमुळे होत आहे काय की सगळ्यांना एका जागीच राहायला लागतंय, एका फॅमिलीसारखं राहायला लागतंय. त्यामुळे संवाद वाढला आहे, सुसंवाद वाढला आहे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि हा परिणाम माझ्या मते चांगला आहे. बरोबर आहे, कारण जर का आपण गे ह्या नुकत्याच संपलेल्या Cricket मोसमाकडे लक्ष टाकलं तर पहिल्यांदा I P एलनी सुरुवात झाली. I P L करता सगळेजण यू ए ईमध्ये गेले आणि तिथं क्वारंटीन झाले, तिथं त्यांनी प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर दी पावणे दोन महिने ते I P L खेळले. I P एलच्या इथनंच परस्पर भारतीय संघ ऑस्ट्रेलियाच्या प्रदीर्घ दौऱ्यावरती गेला, जिथं वन डे होत्या, टी ट्वेंटी होत्या आणि चार अत्यंत काय म्हणतात त्याला लढाईच्या, निकराच्या लढाईच्या टेस्ट मॅचेस होत्या आणि त्याच्यामध्ये असंख्य अडथळे हे भारतीय संघाला सहन करायला लागले. त्यावेळची गंमत सांगतो, बऱ्याचशा वेळेला हे खेळाडू सिडनीमध्ये जेव्हा उतरायचे तेव्हा सिडनी हार्बरच्या जवळ असलेल्या एका सुंदर हॉटेलमध्ये राहायचे. जवळपास सगळ्या खेळाडूंना सिडनी हार्बरचा अप्रतिम व्ह्यू तिथं बघायला मिळायचा आणि प्लेअर म्हणायचे त्यात काय, जणू काही त्यांना वाटायचं आपला हक्कच आहे. ह्या वेळेला गडबड काय झाली की सिडनीमध्ये भारतीय संघ उतरला आणि त्यांना ऑलिम्पिक पार्कच्या पुलमन नावाच्या हॉटेलमध्ये ठेवलं होतं, जिथं तुम्हाला चांगला व्ह्यू तर सोडाच, खोलीला बाल्कनीसुद्धा नव्हती आणि खेळाडू खलास झाले, कारण सगळ्यांना एखाद्या तुरुंगात टाकल्याची भावना आली. जेव्हा तिथलं क्वारंटीन संपलं आणि ते सिडनी हार्बरच्या जवळ आले तेव्हा सगळ्यांनी हायसं वाटलं आणि सगळ्यांनी हुश्य केलं. मला सांगायचं एवढंच की कितीही नाही म्हणलं तरी बायो बबल हा तुरुंग आहे, सोन्याचा पिंजरा आहे. मी दोन्ही शब्द वापरले, पिंजरा पण वापरला, सोन्याचा हाही शब्द वापरला. बडदास्त त्यांची ठेवली जाते, परंतु या सगळ्याचा परिणाम, दुष्परिणाम मी म्हणेन असा होतोय की खेळाडूंना आता या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित कंटाळा यायला लागला आहे. एकीकडे खेळाडू म्हणतायत की बायो बबलमुळे निदान आम्हाला Cricket खेळता येत आहे, Cricket संपलेलं नाही आहे, थांबलेलं नाही आहे, परंतु बायो बबलचा मुख्य जो अडसर आहे तो मानसिक आहे. मानसिक अशा अर्थाने की एखादी गोष्ट तुम्ही बऱ्याचशा वेळेला खेळाडू हे बाहेरसुद्धा जात नाहीत, पण जेव्हा तुम्हाला सांगितलं जातं की अजिबात बाहेर जायचं नाही तेव्हा मन बंड करून उठतं. तुम्हाला असं वाटतं की हे कोण मला थांबवणार, मला आता बाहेर जायचं आहे.
परंतु आत्ताच्या घडीला हे क्वारंटीन इतकं कठोर आहे की तुम्हाला त्याचा ब्रीच करणं अजिबात परवानगी नाही आणि ती जर का तुम्ही केली तर तुम्हाला कठोर नियमांच्या नंतर कठोर शिक्षाही होते आणि निंदा नालस्तीलाही सामोरं जावं लागतं. त्यामुळे सगळेजण हे कठोर नियम पाळतायत, परंतु ज्या खेळाडूंना थोडी थोडी विश्रांती मध्ये मध्ये मिळाली ते म्हणतात आता वाईटात चांगलं आहे. उद्या अश्विनचं उदाहरण घ्या की आत्ता तो वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये नव्हता, त्याला थोडंसं घरी जाता आलं, विश्रांती घेता आली, आता तो I P एलमध्ये जातोय. जे लोक तिन्ही फॉर्मॅट खेळतायत, RohitSharma असेल, ViratKohli असेल, रिषभ पंत असेल, हार्दिक पांड्यासारखा खेळ, की त्यांना तिन्ही फॉर्मॅट खेळण्याच्या प्रकारामुळे सगळीकडे जायला लागत आहेत आणि पाठोपाठ या बबलचा, बायोसिक्युरिटी बबलचा अनुभव घ्यायला लागतोय आणि हे त्यांना जरा आता नकोसं झालेलं आहे. त्याचं कारण लक्षात घ्या की मागच्या I P एलपासून चालू झालेला बबल अजूनही चालू आहे आणि तो अव्याहतपणे पुढे चालू राहणार आहे. मी तुम्हाला कसं ते सांगतो की आत्ता आता I P L नुकतीच टुर्नामेंट संपली इंग्लंड विरुद्धची आणि लगेच ते I P एलच्या बबलमध्ये गेले. I P L जेव्हा संपेल त्याच्यानंतर इंग्लंडला जायचा बबल चालू होईल, कुठला? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप संपली की तिथंच खेळाडू राहतील आणि पुढे इंग्लंडच्या पाच टेस्टची मालिका खेळतील. परत आलं की लगेच त्यांना वर्ल्ड कपचं क्वारंटीन करायला लागेल. हे कसं शक्य आहे? मानवी मनाला हे सगळं झेलणं हे खूप अवघड आहे. त्यामुळे बायो बबल हा सोन्याचा पिंजरा आहे हे कुणी विसरता कामा नये आणि त्याचे दुष्परिणाम हे खेळाडूंना सहन करायला लागत आहेत. एक काळ असा येईल की खेळाडू म्हणतील मला खेळायचं नाही, चार सामने माझे गेले तरी चालतील, परंतु मी घरी जातो, शांतपणे राहतो, माझ्या स्वातंत्र्याचा मी उपभोग घेतो, स्वैराचार मी करणार नाही पण स्वातंत्र्याचा उपभोग घेतो. तोच ब्रेकफास्ट, तेच खाणं, ती शिस्त, तेच काय पारतंत्र्य, ह्या गोष्टींचा उबग आता खेळाडूंना यायला लागला आहे.